पेरायला पण म्हणजे काहीच एक मिनिटही आजच फक्त पाणी थांबलं, रात्री रात्रभर पाणी होत राहते. चार ते पाच महिने झाले पाणी आहे साहेब, काय करणार आहे म्हणून सांगा तुम्ही. इतकी बेकार परिस्थिती आहे. चार हजार रुपये, साडेतीन हजार रुपये सोयाबीन निघाल, नव्वद अडीच हजार रुपये सोयाबीन निघलं. काय काय करणार आहे कास्तकार? मरायची वेळ आली.
साहेब, सोंगायचे भाव चार हजाराचे निघलेले देखील आता.
अहो, सोंगायला म्हणजे सोंगायला परवडत नाही, धोरा घाला परवडतात त्याच्यात.
किती
सोंगायला चार हजार रुपये लागतात साहेब एकरी.
दोन दोन वेळेस पेरणी झाली पहिले.
तीनदा झाली, तीनदा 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 पेरलं आणि ते बी उगवलं नाही साहेब पेरलेलं. काय सांगा, इतकी बेकार परिस्थिती आहे.
सोयाबीनला शेंगा किती आहेत?
अहो, शेंगाच नाही ना, काय झालं पाहिलं तुम्ही? काय काहीच नाही त्याला.
काय त्याचा उपयोग काय होतो?
शेंगाच नाही ना, काय काय त्याला काहीच नाही, दिसात लागलं सगळं.
खरं तर
वस्तुस्थिती आहे साहेब हे.
सोयाबीनचं किती क्षेत्र आपलं सगळं सगळं?
साहेब शंभर टक्के गेलं WASHIM जिल्हा काहीच नाही. चुकीचे अहवाल देतात, पैसे
तर आता या मालेगाव मंडळामध्ये यांच्या इथं अ, सात वेळा अतिवृष्टी झाली. सतत पाऊस असा राहिल्यामुळे झाली नाही किंवा शेंगा लागल्या.
पाहिजे WASHIM तीन ते चार बोलतो ना, बोलणार आम्हीच तर बोलतो म्हणून आले ना. अरे न बोलल्यामुळे थोडी आले.
एक मिनिट एक मिनिट थांबा. आम्हाला त्यांचं संभाषण येऊ द्या ना.
आपलं साहेब कुठं? जाधव साहेब, माहिती ते कुठे नाही? माहिती कुठे आहे मला ती? साहेब कुठे?
आमचं तयार आहे, तुमचं झालं का?
तिकडे रोडवर
तिकडे गेला ते.
जून, जुलै, ऑगस्ट आणि आज सप्टेंबर आहे.
शेतकरी दादा
त्याचं शेती
सोयाबीनचं किती क्षेत्र आपलं सगळं सगळं?
साहेब शंभर टक्के गेलं WASHIM जिल्हा काहीच नाही. चुकीचे अहवाल देतात, पैसे
तर आता या मालेगाव मंडळामध्ये यांच्या इथं अ, सात वेळा अतिवृष्टी झाली. सतत पाऊस असा राहिल्यामुळे वाढ झाली नाही किंवा शेंगा लागल्या.
पाहिजे WASHIM तीन ते चार बोलतो ना, बोलणार आम्हीच तर बोलतो म्हणून आले ना. अरे न बोलल्यामुळे थोडी आले.
एक मिनिट एक मिनिट थांबा. आम्हाला त्यांचं संभाषण येऊ द्या ना.
आपलं साहेब कुठं? जाधव साहेब, माहिती ते कुठे नाही? माहिती कुठे आहे मला ती? साहेब कुठे?
लागते पाय फसतील दुसरीकडे लांबून आले. हे आले, हे आले, वानखेडे पाटील आले. बरोबर.
हे मधातून मधातून सारखा बाकीचे आम्हाला काढू द्या.
मला प्रश्न तर विचारू दे यार.
जिल्ह्यामध्ये मे, जून, जुलै, ऑगस्ट ना सप्टेंबर वीस गेली चार महिना खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली. विशेषतः मे महिन्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी झाली. आपण जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये सगळ्यात जास्त तडाखा नांदेड जिल्ह्याला बसलेला आहे आणि त्यानंतर खालोखाल इतर जिल्ह्याबरोबर वाशिम जिल्ह्याला सुद्धा खूप मोठा फटका बसलेला आहे. मला शेतकरी बांधवांना एक सगळ्यांना विनंती करायची की हे संकट आहे, हे हवामान बदलाचं संकट आहे. अचानक पाऊस जो होतोय, अचानक एकदम जोरात पाऊस होतोय, त्यामुळे त्यामध्ये निश्चित प्रकारे शेतकऱ्यांनी शेवटी ह्या संकटाला सामोरं आपल्याला जावंच लागेल. भविष्यामध्ये जे हवामान बदलामुळं ते अचानक पाऊस पडतो, यासाठी निश्चित प्रकारे कुठल्या गोष्टी करणं शेतकऱ्याच्या दृष्टीने, हिताच्या दृष्टीने योग्य आहे, तो करण्याचा प्रयत्न केला जाईल. आपण वाशिम जिल्ह्याचा जर नुसता विचार एकट्या जिल्ह्याचा केला, साधारणतः जिल्ह्यामध्ये दोन लाख दहा हजार शेतकऱ्यांचं साधारणतः चार लाख सदोतीस हजार सहाशे एकोणीस एकरावरती शेती पिकाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. काही शेतामधली त्यांची माती पण वाहून गेलेली आहे. काही ठिकाणी पशुधनाची सुद्धा हानी झालेली आहे. घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये पडझड ही या अतिवृष्टीमुळे झालेली आहे. निश्चित प्रकारे शासनाच्या वतीनं, कृषी विभागाच्या वतीनं, महसूल विभागाच्या वतीनं सर्व शेतकऱ्यांचं ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय, शेतीच्या पिकाचं नुकसान झालंय, घराचं नुकसान झालंय, त्या सर्वांचे पंचनामे करण्याचं काम हे युद्ध पातळीवरती सुरू आहे. आपल्या विभागानं, आपल्या जो महसूल विभागाचा जो एक आपण हे करतो की त्यांनी साधारणतः शासनाच्या नियमाप्रमाणे एकशे एक्कावन्न कोटी रुपयाचं नुकसान हे वाशिम जिल्ह्यातलं झालेलं आहे. साधारणतः मे आणि जूनचं जे नुकसान झालं त्याचं आपल्याला पैसे, मला वाटतं आपल्याला पैसे हे मिळालेले आहेत. आपलं महत्त्वाचा जो विषय, आपलं ऑगस्ट महिन्यामध्ये जास्त नुकसान झालेलं आहे. ऑगस्ट, जुलै आणि सप्टेंबरचं अजून शेतीचे पिकाचे पंचनामे सुरू आहेत. मी आपल्या माध्यमातून एवढं सांगतो की ज्याचं ज्याचं नुकसान झालंय त्या सर्वांचं पंचनामे, शेतीच्या पिकाचे पंचनामे केले जातील आणि ज्याप्रमाणे निश्चित प्रकारे शेवटी शेतकऱ्यांची भावना, शेवटी शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हा खरं तर गेलेला आहे, त्यामुळं शेतकरी दुःखी आहे. परंतु शेतकऱ्याला कुठंतरी त्यांना पण कुठंतरी एक कुठंतरी त्यांना आर्थिक कुठंतरी ह्यासाठी सरकार या शेतकऱ्यांच्या पाठीमागे पंचनामे लवकरात लवकर करून आणि लवकरात लवकर ही मदत शेतकरी वर्गाला वाशिम जिल्ह्यातल्या दिली जाईल असा विश्वास मी पालकमंत्री या नात्यानं माझ्या वाशिम जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना देतो.
साहेब, राज्याचा आकडा किती आहे सगळा एकूण?
राज्याचा आकडा, राज्याचा जर विचार केला तर अंदाजे राज्याचा राज्याचा जाधव गुरुजी, राज्याचा मला वाटतं त्रेसष्ट चौसष्ट लाख रुपये, चौसष्ट लाख एकराचं आहे. नाही नाही एकरमध्ये आहे. एकरमध्ये राज्यात सुद्धा खूप मोठं नुकसान, म्हणजे ह्या ह्याच्यामध्ये नुकसान, शेतीच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे अतिवृष्टीमुळं. त्यामध्ये नांदेड जिल्ह्याचं सगळ्यात जास्त नंबर एकला नांदेड जिल्हा आहे. तर मी सगळ्याच शेतकऱ्यांना, राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना हे नुकसान लवकरात ताबडतोब पंचनामे जे राहिलेत, जे झाले ते ते तर जमा केले, ते पण लवकर नुकसान भरपाई मिळेल, शेतकऱ्यांना पिकाची नुकसान भरपाई मिळेलच. त्याचबरोबर राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळेल.
साहेब साहेब एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
सर, दिवाळी तोंडावर आलेली आहे सर. सर, दिवाळीचा सण तोंडावर आलेला आहे.
साहेब, अरे थांब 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 थांब. साहेब, एक महिना
दीपावलीच्या अगोदर लवकरात लवकर, दीपावलीच्या अगोदर म्हणण्यापेक्षा लवकरात लवकर ही नुकसान भरपाई दिली जाईल.
साहेब, एका महिन्यापूर्वी आपण इथूनच वाशिम जिल्ह्यातूनच घोषणा केली होती की एकोणीस जिल्ह्यात अं, नुकसान झालं आहे, आपण लवकर मदत देऊ. अद्याप आज आज एक मागच्या वीस एक
नाही नाही आलेले मदत. आपल्याला माहित आहे की पंचनाम्याला उशीर लागतो, पाऊस तर जोरात आहे. ऐका, मे आणि जून, मे आणि जून ची मदत आलेली
पण ऑगस्ट मे नाही, जूनचीच फक्त वाशिम जिल्ह्याला बावन्न लाख रुपये, बहात्तर लाख रुपये आले फक्त सर, बहात्तर लाख झाले.
नाही नाही बहात्तर लाख रुपये जमीन, ऐका ना, जमीन खरडपट्टी जी वाह जमीन जी वाहून गेली तिचं बहात्तर लाख रुपये आलेत. बाकीचे पैसे कुठे ते आपले हे आलेत कलेक्टर ऑफिस, किती आलेत पैसे?
जून मध्ये साडेसहा कोटी आले.
कलेक्टर आपले ऍडिशनल कलेक्टर आलेत कोण?
आहेत आहेत आहेत.
साडेसहा कोटी जून जून मध्ये.
साडेसहा आलेले. ऐका ना, हे काय ह्याची
पण ऑगस्टमध्ये नांदेडला
मे आणि जूनची दोन्हीची मदत आलेली आहे. आता ऑगस्ट आणि ऑगस्ट आपलं जुलै आणि ऑगस्ट, आपल्यात ऑगस्टचं मोठं नुकसान आहे, ती पण लवकर पंचनामे पूर्ण काम झालेलं आहे.
पण सर नांदेडला पाचशे
ते ऐका, ते लवकर ते लवकरात लवकर मिळेल.
नांदेडला पाचशे बावन्न कोटी रुपये मंजूर झाले सर ऑगस्टचे.
सगळे ऐका ना, ऑगस्ट आपलं सुद्धा होईल ना, चार कसं असतं एकदम सगळं होत नाही, परंतु त्यामुळे आपल्या सगळ्यात ऑगस्ट मोठं नुकसान आहे. मी मागाशी सांगितलं राज्यातले, आपलं वाशिम जिल्हा नाही, राज्यातलं कुठल्याही शेतकऱ्यांचे ज्याचं नुकसान झाले त्या सर्वांना.
जिल्हा सरसकट जाहीर करा.
Okay okay sir.
सर्वात झालंय. सर्वात
Sir, एक राजकीय प्रश्न आहे साहेब.
दुष्काळ जाहीर करण्याची.